नाशिक दिंडोरी लोकसभेचे वंचित बहुजन आघाडीचे अधिकृत उमेदवार करण पंढरीनाथ गायकर तर दिंडोरी लोकसभेच्या उमेदवार मालतीताई थविल यांनी जोरदार शक्ती प्रदर्शन करत आपले उमेदवारी अर्ज दाखल केले. निवडणूक निर्णय अधिकारी तथा नाशिक जिल्हाधिकारी जलज शर्मा यांच्याकडे तीन मे रोजी हे अर्ज दाखल करण्यात आले. नाशिक लोकसभेसाठी करण गायकर तर दिंडोरी लोकसभेचे उमेदवार मालतीताई थविल यांनी अर्ज दाखल.
करण भाऊ, काय सांगाल, आज उमेदवारी अर्ज आपण भरलेला आहे?
श्रद्धेय प्रकाश आंबेडकर साहेब यांच्या विचारांना प्रेरित होऊन आज या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराज, महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, शाहू फुले आंबेडकर या सगळ्याच थोर महापुरुषांना स्मरून मी आज वंचित बहुजन आघाडी या पक्षाचा अधिकृत उमेदवारी अर्ज दाखल केलेला आहे. आम्हाला टीका टिप्पणीच्या राजकारणापेक्षा विकासाचं राजकारण महत्त्वाचं आहे. विकासाच्या राजकारणा बाता करून आम्ही ही निवडणूक लढणार आहे. विरोधक काय बोलतात किंवा त्यांचा काय प्रचार चालू आहे याच्याशी आम्हाला काही घेणं देणं नाही. या जिल्ह्यामध्ये, या मतदारसंघात शेतीचे प्रश्न आहे, कामगारांचे प्रश्न आहे, सहकार क्षेत्रातले प्रश्न आहे, विद्यार्थ्यांचे प्रश्न आहे, महिलांचे प्रश्न आहेत, पर्यावरणाचे प्रश्न आहेत, त्याच्यावर कोणी बोलत नाही. आम्हाला विकासावर बोलायचंय, आम्हाला विकासावरच या ठिकाणी निवडणूक लढायची. टीका टिप्पणी त्यांचं काम आहे, कारण त्यांचे सगळे खोके बोके ओके, कोण म्हणतंय खुद्दार, कोण म्हणतंय गद्दार, आम्हाला काही त्याच्याशी मतलब नाही. आम्हाला श्रद्धेय बाळासाहेबांनी ज्या पद्धतीनं विचाराच्या अनुषंगानं ही उमेदवारी दिलेली आहे त्या उमेदवारीचा प्रचार करून या नाशिक लोकसभा मतदारसंघात वंचित बहुजन आघाडीच्या त्या ध्वजाला आम्हाला विजयाचा गुलाल लावायचा आहे.
दिंडोरी मतदारसंघामध्ये आता आपला तर आता मोठ्या ताकदीनं फॉर्म भरलाय, अर्ज भरलाय आता.
थोडं खाली घे त्यांचा थोडं खाली घे आवाज चेहरा.
तर आता अर्ज भरला, आता आपल्या मतदारसंघ आपल्या पाठीशी भरपूर आहे, म्हणजे आपला विजयीच आहे.
समोर समोर.
बाळासाहेबांचा आशीर्वाद खूप मोठा आहे. म्हणजे आपला एकदा दिल्ली दिल्लीमध्ये एकदा आपला ढोल वाजला की आपले फक्त काम शेतकऱ्यांसाठीच आहे. शिक्षण, पोरांचं शिक्षणाचं असो की शेतकऱ्यांचं कांद्याचं असो, फक्त आपल्याला शेतकऱ्यांचा विकास करायचा आहे.
आपल्या समोर अजून काय काय मुद्दे आहेत?
मुद्दे तर आता शेतकऱ्यांचेच आहेत. आपल्याला पहिले शेतकऱ्यांचा प्रश्न सोडवायचा आहे.
नाशिक लोकसभेची लढत ही आता चांगलीच जोरदार होणार असल्याचं चित्र समोर येत आहे. महाविकास आघाडीचे उमेदवार राजाभाऊ वाजे, महायुतीचे नाशिक लोकसभेचे उमेदवार हेमंत गोडसे, दिंडोरी लोकसभेचे उमेदवार खासदार डॉक्टर भारतीताई पवार, तर वंचितकडून आता करण गायकर यांनी नाशिकमधून आपला उमेदवारी अर्ज दाखल केलाय, तर दिंडोरी लोकसभेमधून मालतीताई थविल यांनी आपला उमेदवारी अर्ज दाखल केलाय. त्याचबरोबर इतरही अपक्ष उमेदवारांनी आपले अर्ज दाखल केले. एकंदरीतच आता लोकसभेची निवडणूक ही रंगतदार होणार असल्याचं चित्र सध्या नाशिकमधून पाहायला मिळत आहे.
बगरे बगरे.
Star twenty four fast न्यूजसाठी सिद्धांत लोखंडे सह विजय खडांगळे, नाशिक.